भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव आहे आणि भारतीय न्याय संहिता कलम पंच्याऐंशी हा जो आहे महिलेचा होणारा शारीरिक मानसिक छळ याविषयी सुप्रीम कोर्टाने काही गाईडलाईन्स दिलेल्या आहे. आता आपण घाबरून जायचं कारण नाही. आपलं आपल्या विरुद्ध, आपल्या कुटुंबाविरुद्ध अशी जर प्रकारची फिर्याद आली तर त्याला कुलिंग पिरियड दिलेला आहे. ही फिर्याद दोन महिने पोलीस स्टेशनला पडून राहील, त्याच्यानंतरच पुढे फि त्याची इन्क्वायरी होईल. दोन महिन्यामध्ये समोरच्यांना बोलवलं जाईल, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल आणि मगच त्यावर निर्णय होईल. आता आली फिर्याद दाखल केली, झाली अटक असं होणार नाही. मुळात ते सात वर्षापर्यंत ज्या कलमात शिक्षा आहे किंवा आता दहा वर्षापर्यंत त्यांना अटक होणे, अरेस्ट होणे असा कायद्यामध्ये तरतूद होती, ती आता अंमलबजावणीत केली जाणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त अजून एक मुंबई हायकोर्टाने एक नुकताच निर्णय दिलेला आहे की पत्नी ही जी फिर्याद देते घरच्या सासरच्या विरुद्ध, त्याच्यामध्ये ती बऱ्याच वेळा पतीच्या घरचे जे नातेवाईक आहे त्यांच्याबरोबर त्यांचे कोणी जर मित्र असेल त्यांच्याविरुद्ध पण फिर्यादीत म्हणते आणि सांगते का यांनी फूस लावली, यांनी गाडी घ्यायला लावलं, यांनी पैसे घ्यायला लावलं. वास्तविक त्या मित्राचा त्या फॅमिलीशी रिलेशन्स असतो, त्याचा काही संबंध नसतो. आता यापुढे तुम्ही जर त्या नवऱ्याचे मित्र असाल किंवा सासऱ्याचे मित्र असाल तर तुम्हाला आरोपी केलं जाणार नाही, तुमचं नाव गौरव तरी ते काढून टाकलं जाईल. हे मुंबई हायकोर्टाचा निर्णय आहे, लक्षात घ्या. आणि कोणालाही आता आरोपी केलं जाणार नाही, इन्क्वायरी झाल्याशिवाय दोन महिने चौकशी होईल. धन्यवाद.
शहरातील एक अ, अ, एक व्यक्ती साधारण पन्नाशीच्या आसपास असलेला, त्याची पत्नी काही आजाराने वा मृत्यू पावते. त्यानंतर काही दिवसांनी त्याला वाटतं की आपण परत पुनर्विवाह करा म्हणून तो एका स्त्रीशी विवाह करतो. त्या विवाहानंतर त्यांचा संसार चालू होतो, पण त्या संसारामध्ये ती स्त्री त्या माणसाच्या प्रॉपर्टी आणि पैशाच्या मागे लागते आणि माझ्या नावावर करा, मला पैसे देत जा, असं वेळोवेळी करते आणि त्याला हॅरस करते. त्यानंतर तो माणूस इतका वैतागतो की त्या बाईच्या लग्नाच्या निमित्त जे ते मध्यस्थी होते त्यांच्या इकडे तिकडे चौकशा केल्यानंतर त्याच्या असं लक्षात येतं की त्या तीन बहिणी असतात, त्या तिघं बहिणी अशा विधवाच असतात, पण त्या वेगवेगळ्या माणसांना हेरून असं विवाह करून त्यांचे प्रॉपर्टी हडप करायचं काम क सातत्याने करत असतात. शेवटी या माणसाला त्या बाईशी परत फारकत घेऊन विवाह तोडून परत आपलं ए एकटं जीवन जगण्यासाठी मोकळा होतो.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.